ती माझी मुलगी आहे, त्याच्यामुळे ती एवढं शिकून आली, त्याच्यामुळे मला तिचा खूप खूप अभिमान वाटतो.
आज अ, संगीताताईंनी ओपनिंग केलंय त्यांच्या पार्लरचं, जे आपण सगळ्यांनी पाहिलंय की अ, इथंच शिकतात, इथंच काहीतरी करावं असं त्यांची अ, मानसिकता असते. पण त्या एकमेव अशा असतील कदाचित माझ्या माहितीनुसार की अ, पुण्यावरून शिकून आल्यात आणि त्यांनी इथं ओपनिंग करावं असं ठरवलं, जेणेकरून त्यांच्या मनात असावं की ब्रायडल वगैरे जे मेकअप्स असतात, जे अ, बाहेर चालतात, जे आजूबाजूच्या अ, प्रंगा एरियामध्ये आपल्याला करायला जावं लागतं किंवा आपल्याला एक एक्स्ट्रा जे पैसे पे करावे लागतात, तर ते योग्य दरात आपल्या संगीताताई प्र- पवारांकडे आपल्याला करून मिळतील या आशेने त्यांनी त्यांचं पार्लर चालू केलंय. तर तुम्ही नक्कीच भेट द्या अ, पा- ताईंच्या पार्लरमध्ये आणि एकदा तरी त्यांचा अनुभव घेऊन बघा. धन्यवाद.
संगीता पवार या ताईंनी आता स्टुडिओ ओपन केलेला आहे, तर त्यांच्या माध्यमातून तो सर्व मुलींनी कोर्सेस वगैरे जॉईन करावं आणि सगळं शिकून घ्यावं. त्यांनी उच्च शिक्षण केलेलं आहे पुणे पुण्या मुंबईवरून, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
आमच्या अष्टविनायक कॉलनीमध्ये संगीता पवार यांनी पुण्यावरून मेकअप आर्ट शिकून आलेले आहे. आता त्यांनी इथे स्टुडिओ ओपन केलं, सगळ्यांसाठी खूप चांगलं आहे. धन्यवाद.
संगीताताई पवार यांनी इथे पार्लर स्टुडिओ ओपन केला आहे. ते सगळ्यांसाठी खूप छान आहे, कारण ते पुण्याहून शिकून आले. तर इथे मुलींना त्याचा फायदा होईल, नवीन नवीन प्रकार शिकायला मिळेल. शिक्षण हे वाया जात नाही, ते त्याचा वापर कुठे पण होतो आणि त्याच्याने मुलींना अजून खूप जास्त फायदा होईल आणि त्यांचं खूप कौतुक आहे तिकडनं शिकून आल्याबद्दल, त्यासाठी धन्यवाद.
पुण्या ठिकाणी कोर्सेस करून आलेले आहेत त्या. न्यू काहीतरी त्यांनी या एरियामध्ये आणलेलं आहे आणि मुलींना कसं मेकअपला वगैरे लांब पाठवावं लागतं, तर आमच्या एरियामध्ये ती सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
असलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.